ए थांब रे. ए तेव्हा पळतायत, तेव्हा तेव्हा पळतायत, ते बघ पळाले.
बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर बेकायदेशीररित्या गोवंश हत्या केल्याची घटना मंगळवारी 18 जून रोजी महाड तालुक्यात घडली असून या कृत्याला मज्जाव करणाऱ्या गोरक्षकांवर कसाई व त्याच्या अन्य साथीदारांनी हल्ला केल्याने यात एक गोरक्षक देखील जखमी झाला आहे. मंगळवार 18 जून 2024 रोजी सकाळी 9 ते 9:30च्या दरम्यान महाड तालुक्यातील इसाने कांबळे येथे गोवंश हत्या होत असल्याची खबर गोरक्षकांना मिळाली होती. त्यांनी त्वरित याबाबत महाड MIDC police ठाण्याला सूचित केले. त्यानुसार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असता या गोहत्यातील सहभागी कसाई व त्याच्या अन्य साथीदारांनी तेथील 3 गोरक्षकांवर हल्ला चढवून त्यांना मारहाण केली. यामध्ये दिनेश दरेकर हा गोरक्षक जखमी झाला असून त्याला उपचारार्थ महाड येथील रानडे हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले आहे. या मारहाणीच्या वेळी घटनास्थळी उपस्थित पोलिसांवर देखील हल्ल्याचा प्रयत्न झाल्याचे खात्रीशीर वृत्त आहे, परंतु त्याला पोलिसांकडून मात्र अधिकृत दुजोरा देण्यात आलेला नाही. यापूर्वी देखील अशीच घटना महाड तालुक्यातील राजेवाडी या ठिकाणी झाली होती आणि त्यावेळी त्याचे तीव्र पडसाद संपूर्ण रायगड जिल्ह्यात उमटले होते. त्याचीच पुनरावृत्ती या घटनेत झाली असून ही घटना देखील तालुक्यात पसरताच सर्वत्र याचे गंभीर पडसाद उमटण्यास सुरुवात झाली. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांसह सर्व गोरक्षकांनी महाड MIDC police ठाण्यात धाव घेऊन गोवंश हत्या करून गोरक्षकांवर भ्याड हल्ला करणाऱ्या आरोपींना तत्काळ अटक करून कडक कारवाई करण्याची मागणी केली. घटनेमुळे महाड पोलादपूरसह संपूर्ण विभागात प्रचंड तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, महाड तालुका उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे यांनी पोलीस ठाण्यात धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले. दरम्यान घटनास्थळावरील कारवाईत पोलिसांनी इम्रान अब्दुल कादिर दळवी, मतीन मुश्ताक कारभारी, दाऊद मोहम्मद अली जुवाळे, अहमद अली सलीम जुवाळे, अजीज काझी सर्व राहणार इसाने कांबळे महाड या 5 आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्यावर गोवंश हत्या बंदी, प्राणी क्रूरता, पाणी संरक्षण कायदा, त्याचप्रमाणे गोरक्षकांवर हल्ला केल्याप्रकरणी भारतीय दंडविधान कलमा अंतर्गत गुन्हा दाखल केला असून केलेल्या कारवाईत एक पिकअप टेम्पो, 7 मोटरसायकल तसेच गोहत्येसाठी वापरली जाणारे हत्यारे असा एकूण 7,75,000चा मुद्देमाल देखील जप्त करण्यात आला आहे. या घटनेमध्ये पोलिसांतर्फे तसेच गोरक्षकांतर्फे असे 2 वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांतर्फे देण्यात आली असून घटनेचा अधिक तपास MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
इसाने कांबळेमधून माहिती होती की एक गोवंश कत्तल होणार आहे, म्हणजे त्यांची कुर्बानी होणार आहे. त्यासाठी आम्ही प्रॉपर पोलिसांच्या समवेत तिथं पोहोचलो. रेड जे काय कारवाई होती ती पोलीस कारवाई व्यवस्थित चालू होती. अचानक 2 ते 4 मिनिटात तिथं मॉब त्यांचा जमा झाला. आमच्या गाड्यांच्या चाव्या काढल्या आणि त्यांनी डायरेक्ट चार्ज चालू केला. पोलिसांच्या समवेत पोलिसांवरती पण त्यांनी धक्काबुक्की केली आणि मारझोड त्यांनी चालू केली.
आज सकाळी साधारणपणे 9:15 वाजता एक माहिती मिळाली होती गोपनीय बातमीदारामार्फत, साने कांबळे या गावामध्ये एक गोवंश कापला जात आहे म्हणून. मी स्वतः आणि आमचे स्टाफ घटनास्थळी पोहोचलो होतो. आम्ही पंचनामा कारवाई करत असताना त्या ठिकाणी 3-4 गोरक्षक आले आणि त्यामुळं त्या ठिकाणी असणारे कसाई आणि गोरक्षक यांच्यामध्ये मारामारी झाली. लाथाबुक्क्यांनी मारहाणीमध्ये एक गोरक्षक जखमी आहे. सध्या तो उपचार घेत आहे आणि त्याची प्रकृती चांगली आहे. आतापर्यंत आम्ही 5 आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. या गुन्ह्यामध्ये 12 ते 15 आरोपी आहेत. घटनास्थळावरून काही वाहनं, मोबाईल, गुन्ह्यामध्ये वापरलेली चारचाकी गाडी जप्त केलेली आहे. तालुका पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडून आम्ही आवश्यक ते सॅम्पल तपासणीसाठी कलेक्ट करून घेतलेले आहेत. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.